तर अ, मला ना असं असं राजस्थानी ड्रेसिंग दिसलं.
ओके.
असं घागरा वगैरे असं छान टिपिकल सगळं ड्रेसिंग दिसलं.
ओके.
आणि माझी आई आहे तीच दिसली मला रिपीट.
हा, असू शकतो, वर्तमान आयुष्यात रिपीट असू शकतो.
हो, तिचं नाव नीलम होतं.
Very good.
आणि गावाचं नाव मुळशी.
Mulshi, okay, very good.
अ, माझी बहीण आहे ना, तिचं नाव नेत्रा होतं, ती आहे तीच आहे बहीण पण.
Netra, okay ओके, बहीण बहीणच आहे. ओके.
ते पैसे त्यांचे त्यांनी सगळ्यांना दिलेले होते
ओके.
आधी, तर यावेळेस सगळ्यांनी रिटर्न केले असं.
ओके. म्हणजे पूर्वजन्मात दिलेले होते असं बोलायचं आहे तुम्हाला?
हो हो हो.
Yes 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 yes.
ते सगळ्यांनी रिटर्न केले.
ओके.
सासू तीच आहे माझी.
ओके.
तर अ, मला ना असं असं राजस्थानी ड्रेसिंग दिसलं.
ओके.
असं घागरा वगैरे असं छान टिपिकल सगळं ड्रेसिंग दिसलं.
ओके.
आणि माझी आई आहे तीच दिसली मला रिपीट.
हा, असू शकतो, वर्तमान आयुष्यात रिपीट असू शकतो.
हो, तिचं नाव नीलम होतं.
Very good.
आणि अ, माझे माझा मुलगा आहे ना, तो वडील दिसले.
हो, असू शकतो.
त्याचं नाव त्यांचं नाव राजेश दिसलं.
ओके.
आणि गावाचं नाव मुळशी.
Mulshi, okay, very good.
हम्म. माहिती नाही ते गाव कुठे आहे, पण असं फ्लॅशबॅक मुळशीच दिसत होतं.
बघायला लागेल, सापडेल ते गुगलवरती सर्च करून बघा. बाकी आणखीन काय अनुभव आला?
आणि अ, माझी बहीण आहे ना, तिचं नाव नेत्रा होतं, ती आहे तीच आहे बहीण पण.
हम्म. नेत्र, ओके. ओके, बहीण बहीणच आहे. ओके, आणखीन?
आणि अ, माझे मिस्टर आहे ना, ते आता ह्या वेळेस ऑफ झाले ना, त्यांच्या वेळेस मी होती आणि मी ऑफ झाली तेव्हा माझ्या वेळेस ते होते.
Okay okay. तुमचा प्रश्न विचार
असं दिसलं.
जाणव.
आणि अ, आणि ह्या वेळेस ना अ, म्हणजे अ, आता ते ऍडमिट होते तर वन लॅक दिवसा डेचा खर्च होता ना त्यांचा.
हम्म,
आणि आम म्हणजे आम्हाला खूप खर्च होत होता या वेळेस, म्हणून लोकांनी खूप आम्हाला थोडा सपोर्ट केला फायनान्शियल, म्हणजे मित्रांनी, कंपनीतल्यांनी असे थोडे थोडे फाय थाउजंड, टेन थाउजंड ते पैसे त्यांचे त्यांनी सगळ्यांना दिलेले होते
हम्म, हम्म. ओके. ओके.
आधी, तर यावेळेस सगळ्यांनी रिटर्न केले असं.
ओके. म्हणजे पूर्वजन्मात दिलेले होते असं बोलायचं आहे तुम्हाला?
हो हो हो.
Yes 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 yes.
ते सगळ्यांनी रिटर्न केले.
Okay.
सासू तीच आहे माझी.
ओके.
सासरे तेच आहे, नणंद पण तीच आहे.
ओके. आणि पूर्वजन्मात तुमचा मृत्यू आधी झाला होता आणि या जन्मात त्यांचा आधी झालेला आहे, राईट?
आधी झालंय. हो
तुम्ही प्र- प्रश्न विचारला होता, मला माहिती आहे, दोन वेळा तुमचे फोन पण येऊन गेलेत मला.
हो हो हो
आणि तुम्हाला हे जाणून घ्यायचं होतं की माझे मिस्टर सर्वप्रथम का गेलेत.
हो आ-
काहीतरी लिंक लागते, मिळते उत्तर.
हो हो. आणि मला आता म्हणजे माझ्या वडिलांना सांभाळायचं, म्हणजे माझ्या मुलाला.
ओके, आणखीन काय जाणवलं तुम्हाला तुमच्या मिस्टरांबद्दल?
मिस्टरांचं म्हणजे अ, मागच्या वेळेस मला म्हणजे आता मी त्यांची काळजी घेतली यावेळेस.
हम्म हम्म.
आधी त्यांनी मला खूप केअर केलं होतं.
त्या जन्मामध्ये. Very good.
हो, आणि आता त्यांना परत भेटायचंय, इच्छा आहे.
ओके.
इच्छा म्हणजे अपूर्ण राहिली ती.
येस, बघितलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जवळजवळ मिळालेलं आहे, पण बाकी इथे ग्रुप सेशन असल्यामुळे त्या प्रश्न बाकी प्रश्नाचे उत्तर कदाचित मिळू शकले नसतील तुम्हाला.
हम्म. मिळू शक आणि पिवळ्या कलरची फुलं दिसली, पिवळ्या कलरची फुलं होती.
बऱ्यापैकी तुम्हाला उत्तर मिळाली आहेत. ठीक आहे, ते फुलं जाऊ देत, फक्त पास्ट लाईफचं बघा तिकडलं काय आहे. मिळतायत उत्तर?
हो. आणि खूप सुंदर घर होतं असं एकदम असं राजवाड्या टाईप मध्ये, असं म्हणजे एकदम म्हणजे प्रिन्सेस असते ना राणी टिपिकल,
ओके. हम्म हम्म हम्म.
तशी म्हणजे तसं म्हणजे माझं पूर्ण गेटअप होता.
ओके, चालेल.
हम्म.
आणखीन तुमचं?
असं फायनान्शियल आणि आनंद का झाला माहितीये का? त्यांनी काहीतरी खूप जागा विकत घेतली, प्रॉपर्टी.
ओके.
हो.
ओके.
ते फंक्शन म्हणजे त्या वेळेस आनंदी होतं आणि दुःखी माझ्यामुळे सगळेजण होते.
ओके, मृत्यूचा तुमचा शेवटचा क्षण, त्यावेळेस दुःख झालेलं असेल सर्वांना, राईट?
आधी. हो.
Yes yes. कुठलं पॅटर्न आहे आणि?
म्हणजे असं आता उठली तर फ्रेश वाटलं मला भरपूर.
येस येस येस, चालेल, thank you.
थोडं.
टाल चालला टाकेल, टाकला चालेल, टाकला चालेल तुमचा अनुभव.
Thank you. Thank you. हा चालेल चालेल. Thank you so much.
Okay.